या काळाराम मंदिराच्या इतिहासातली सगळ्यात महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी समाजातल्या प्रत्येक वर्गाला या मंदिरामध्ये प्रवेश मिळाला. पण इतकं सोपं होतं का हे? दोन मार्च एकोणीसशे तीसला भारतरत्न dr babasaheb ambedkar आणखीन कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी या मंदिरामध्ये प्रवेशासाठी सत्याग्रह सुरू केला. सलग पाच वर्ष हा सत्याग्रह चालला. आपल्या देशात मंदिर प्रवेशासाठी सगळ्यात जास्त कालावधी सुरू असलेला प्र-, सत्याग्रह म्हणून सुद्धा याच kalaram mandir प्रवेशाच्या सत्याग्रहाची नोंद झाली. एकोणीसशे पस्तीसला समाजातल्या सगळ्याच वर्गांनी स्वागत केलं या सगळ्यांचं, आणखीन प्रवेश झाला. एका नवीन पर्वाला सुरुवात जरी झाली असली तरी हे पर्व इतकं सोपं नव्हतं, आणखीन सहज नव्हतं, कारण समाजामध्ये समाजा समाजातल्या वेगळ्या लोकांमध्ये वाढत जाणारी दरी ही कुठेतरी या मंदिर प्रवेशाच्या माध्यमातून मिटण्याची नांदी नक्की मानली जाते. आणि हे पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या या काळाराम मंदिराचा इतिहासाचं नाव हे या इतिहासात अजून वेगळ्या पद्धतीनं नोंद झालं. आणि आज आहे तोच दिवस 2 मार्च. म्हणूनच या आठवणींचा हा एक जागर आणि काळाराम मंदिराच्या माध्यमातून जो इतिहास आपल्या देशामध्ये समानतेचा जो संदेश देणारा जो तयार झाला तीच आहे ती जागा. ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व असलेलं हे स्थान हे आजही अबाधित आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह Prashant Bag, I B N Lokmat, Nashik.